नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने नारी शक्ती दूत ॲप लॉन्च केलेले होते, परंतु आता या ॲपमध्ये बरेच प्रॉब्लेम येत आहेत, त्यामुळे फॉर्म सबमिट होत नाही. त्यामुळे आता महाराष्ट्र शासनाने नवीन एक वेबसाईट लॉन्च केलेली आहे. तर ती वेबसाईट कोणती आहे, तसेच या वेबसाईटवरून फॉर्म कसा व कुठे भरायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून तिथे सर्च बारमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं सर्च करून घ्यायचं आहे. तर इथे सर्च केल्यानंतर तुम्हाला थोडं स्क्रोल करून खाली आल्यानंतर एक ऑफिशियल वेबसाईट दिसेल. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची ही एक ऑफिशियल वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे एक नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. तर महिला व बाल विकास विभागातर्फे ही एक नवीन वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे. तर या इथे तुम्ही बघू शकता पोर्ट या पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या किती आहे, तसेच पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्या, पोर्टलवर एकूण लाभार्थ्यांची संख्या याची सर्व माहिती या तुम्ही वेबसाईटद्वारे इथे तुम्हाला मिळणार आहे. तर याची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर इथे खाली स्क्रोल करून आल्यानंतर बघू शकताय तुम्ही पात्रता काय आहे. तर पात्रतामध्ये तुम्ही बघू शकताय, तर एक नंबरला तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक म अविवाहित महिलेसाठी या योजनेला पात्रता असणार आहे. तसेच किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे लागणार आहेत. तसेच अपात्रता काय काय आहे हे आपण इथं दिलेलं आहे, ते देखील तुम्ही वाचून इथे बघू शकणार आहे. तसेच या अपात्रतामध्ये तुम्ही बघू शकता ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, तसेच सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबव राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे जर दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तरी देखील या योजनेचा लाभ त्या महिलेला मिळणार नाही. तसेच कुटुंबातील सदस्य विद्यमान आमदार खासदार असेल तरी देखील याचा लाभ मिळणार नाही. आणि ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यावर नावावर नोंदणीकृत नसायला पाहिजे. तर हे अपात्रता असण्याची अटी आहेत. तर अर्ज प्रक्रिया देखील इथे दिलेली आहे, ते देखील तुम्ही इथे समजून घेऊ शक शकताय. तर इथे तुम्ही ही सविस्तर माहिती अशी ब बघायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे या वेबसाईटमध्ये तुमचा अकाउंट तयार करून घ्यायचा आहे. तर अकाउंट तयार करण्यासाठी तुम्हाला इथे वर एक अर्जदार लॉग इन असं एक ऑप्शन दिलेलं दिसेल, त्यावर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन पेज ओपन झालेलं दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं सर्वप्रथम खाली आल्यानंतर तुमचे खाते तयार करा असे एक ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर एक निळे तिथं तुम्हाला एक पट्टी दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं तुमची सर्व डिटेल इथे भरायची आहे. तर तुमच्या आधार कार्डवर जसं नाव आहे तसं तुम्ही इथं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर तुम्ही एक पासवर्ड तयार करायचा आहे, तोच पासवर्ड पुन्हा कन्फर्म करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका, गाव याची सविस्तर माहिती इथे भरायची आहे. तसेच महानगरपालिका असेल तर महानगरपालिका, नगरपालिका असेल तर नगरपालिका, तसेच काहीच नसेल तर लागू नाही हा एक ऑप्शन आहे, तर तो ऑप्शन तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. तर इथं आपण सर्व माहिती व्यवस्थित भरून घ्यायची आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही, नगरपालिका नसेल तर किंवा नगर परिषद तर ते टाकून घ्यायचे, नसेल तर लागू नाही हा ऑप्शन तुम्ही इथे निवडायचा आहे. त्यानंतर ऑथोराइज्ड पर्सन इथे तुम्ही बघू शकता काय काय ऑप्शन आहे, त्यातील तुम्हाला जो योग्य ऑप्शन आहे तो टाकायचा आहे. तर ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवक, सेतू असेल तर सेतू, तसेच सामान्य महिला असेल तर सामान्य महिला. तर आपण इथं अंगणवाडी सेविका टाकून बघत आहे. तर त्यानंतर तुम्ही इथं ग्रामसेवक टाकल्यानंतर तुम्हाला कार्यालयाचा नंबर देखील टाकावा लागणार, त्यामुळे आपण इथं सामान्य महिला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर टर्म्स आणि कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहे आणि लॉग इन बटनावर, साईनअप बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तयार केलेला तो पासवर्ड टाकायचा आणि कॅप्चा दिलेला आहे तो टाकून परत लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. तर इथं तुमचं आता अकाउंट लॉग इन झालेलं आहे. तर इथं अकाउंट लॉग इन झालेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज, तसेच इथं केलेला अर्ज आहे, तसेच या योजनेची माहिती इथं संपूर्ण तुम्हाला दिलेली आहे. तर या योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा असेल तर इथं मेनूमध्ये जाऊन तुम्ही अर्ज करायचा आहे. तर इथं तुम्ही केलेला अर्ज देखील पाहू शकणार आहात. तर इथं आपण अजून अर्ज केलेला नाही, त्यामुळे काहीच दाखवत नाही. तर इथं आपण एक अर्ज करणार आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक विचारत आहे, तर आधार क्रमांक टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर आधार क्रमांकाला जो नंबर लिंक आहे मोबाईल नंबर, त्यावर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी टाकून इथे व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. तर व्हेरीफाय ओ टी पी इथं मी करून घेत आहे. तर ओ टी पी टाकून झालेला आहे. तर व्हेरीफाय ओ टी पी बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं इथं अकाउंट आता O T P verification successful झालेलं आहे. तर तुम्ही आता इथं फॉर्म भरण्यासाठी तयार आहात. तर आता इथं सर्व माहिती आधार कार्डप्रमाणे इथं आलेली आहे. नाव वगैरे, तुमचा ॲड्रेस इथं आधार कार्ड नंबर टाकल्यामुळे सर्व डिटेल्स त्या आधार कार्डवरून इथं आलेले आहेत. तर त्यानंतर तुम्ही ते खाली वडील, पती असे दिलेलं आहे. तर तुम्ही लग्न झाले असेल तर पतीचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती म्हणजे लग्न झाले असेल तर अविवाह विवाहित, तसेच लग्न नसेल झाले तर अविवाहित असे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली एक ऑप्शन दिलेला आहे, तर आपण महाराष्ट्रात जन्माला आला आहात का, तर असेल तर होय करायचे, नसेल तर नाही करायचं आहे. तर होय हा ऑप्शन आपण इथे सिलेक्ट केला आहे. त्यानंतर खाली आधार कार्डानुसार अर्जदाराचा पत्ता, महाराष्ट्राचा संपर्क पत्ता आणि इतर माहिती. इथं आधार कार्डावरून तुमचा सर्व डिटेल्स इथं आलेले आहेत, पत्ता वगैरे. तर तुमचं त्यात काही चेंजेस असेल तर ते चेंजेस देखील तुम्ही इथे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर त्या महिलेचा टाकायचा आहे. त्यानंतर खाली शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात का, नसेल तर नाही टाकायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे इथं अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील तुम्हाला द्यायचा आहे. तर इथं सर्व बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, तसेच खाते क्रमांक आणि I F C code याची सर्व डिटेल व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपले बँक खाते आधार कार्डशी जोडले आहे का, तर जोडले जोडणे आवश्यक आहे. नसेल जोडले तर बँक खाते म्हणजे बँकमध्ये जाऊन ते तुम्ही अकाउंटला लिंक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे खाली डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यानंतर खाली अपलोड करण्यासाठी बघा, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील तुम्ही अपलोड करू शकणार आहेत. तसेच तुमच्याकडे केसरी किंवा पिवळं रेशन कार्ड आहे का विचारलं आहे, असेल तर होय करायचं आहे. त्यानंतर ते देखील इथं तुम्हाला त्याची दोन्ही पेजेस अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही हमीपत्र देखील इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो अपलोड करून इथं हमीपत्राचा स्वीकार करा असं दिलेलं आहे, तर त्या स्वीकार करा या बॉक्समध्ये टिक करून तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.